नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो होतो पुणे बुक फेस्टिवल पाहण्यासाठी. चौदा डिसेंबर ते बावीस डिसेंबर या कालावधीमध्ये पुणे येथील फर्ग्युसन कॉलेज मैदानावर फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी महोत्सवामध्ये सहाशेहून अधिक स्टॉल होते. त्यासोबतच बालचित्रपट महोत्सव, कार्यशाळा, स्पर्धा आणि विविध साहित्य उपक्रमांसह पंचवीसहून अधिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आणि सर्वात उल्लेखनीय म्हणजे शंभरहून अधिक पुस्तकांची लॉन्च करण्यात आली. मेन गेटपासून आपण चालत गेल्यानंतर आतमध्ये आपल्याला जर पहिल्यांदा भेटले ते भारताच्या संविधानाची प्रतिकृती. अशी ही भव्यदिव्य अशी प्रतिकृती पुस्तकांच्या मार्फत बनवण्यात आली होती. त्यासोबतच बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनचरित्र त्यांनी ते दाखवण्याचा प्रयत्न केला होता. नंतर आपण जातो बुक स्टॉलकडे. समोर आपल्याला मोठी तीन दालनं दिसतात. त्यात एका दालनातून आपण आतमध्ये गेल्यानंतर आपण बुक स्टॉल बघण्यासाठी आपण चालू करू होतो. इथे आपल्याला हिंदी, मराठी, इंग्रजी, उर्दू असे साहित्य आपल्याला पाहायला भेटतात. वेगवेगळ्या पब्लिशरमार्फत वेगवेगळे असे बुक्स इथं आपल्याला पाहायला भेटतात. गमभन प्रकाशनामार्फत लहान मुलांसाठी लागणारी सर्व पुस्तके इथं इथं ठेवण्यात आली होते. त्यामध्ये चित्रांसोबत वेगवेगळी पुस्तकेही होती. धार्मिक ग्रंथही आपल्याला इथं पाहायला भेटले. समर्थ रामदासांनी लिहिलेले मनाचे श्लोक आणि धार्मिक ग्रंथ इथे विक्री विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. उर्दू भाषेतले प्रकाशनही आपल्याला इथं पाहायला भेटले. पुढे गेल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांची बरेच अशी पुस्तकं आपल्याला पाहायला भेटलीत. गडकिल्ल्यांची असलेली माहिती, गडकिल्ल्यांचे छायाचित्र असे बऱ्याच गोष्टी आपल्याला इथं पाहायला भेटले. पुढच्या महिन्यातच आपण राजगडला जाणार आहोत, त्यामुळे राजगडाची माहिती घेण्यासाठी आपण राजगडाची काही पुस्तकं आपण खरेदी केलीत. इस्कॉन मार्फत भगवद्गीता इथं सेल करण्यासाठी ठेवली होती.
बरेचसे स्टॉल, बरेचसे पुस्तकं, बरेचसे प्रकाशन बघून काही पुस्तकं आपण खरेदी करून आपण आपल्या परतीच्या वाटेला बाहेर निघालो.
तसे प्रकाशन आणि त्याची
पुस्तकं आणि त्याच्यावरती माहिती घेऊन काही पुस्तकं आपण खरेदी केली आणि नंतर आपण आपल्या परतीच्या वाटेला बाहेर निघालो. बाहेर बाहेर आल्यानंतर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत, त्यांच्या प्रतिकृतीसोबत आपल्याला एक फोटो काढायची संधी मिळाली. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या वर्षी. तारीख आहे तेरा ते एकवीस डिसेंबर.